माझे या पात्रात नाव आहे कुलसुम. मी या पात्रात आईचा रोल केलेला आहे.
नमस्कार, मी या पात्रात आई बनलेली आहे, बाबा बनलेले आहे. माझे नाव आहे रोहित.
नमस्कार, मी या पात्रात मुलगा बनलेला आहे. माझे नाव राम आहे.
नमस्कार, मी या पात्रात मुलगी बनलेली आहे. माझे नाव आहे परी. आई, मी शाळेला जाऊ?
नाही, आधी भांडी घासून
नाही आई, मला शाळेला जायला उशीर होतोय.
नाही नाही, आधी भांडी घासून
बर आई.
आई, मी शाळेला जाऊ?
नाही बा, आधी नाश्ता करून जा.
नाही आई, मला खूपच उशीर होतोय.
अहो, ऐकताय का? हो. रामला शाळेत सोडताल का?
नाही, शाळा जवळ तर आहे ना.
अहो, त्याला नाश्ता करून जायला उशीर होईल.
हो, बरं.
आई, मी पण जाऊ यांच्यासोबत गाडीवर शाळेत?
नाही, मी एकटाच जाणार गाडीवर.
आई, याला सांग ना.
तू का त्याला त्रास देत? येतो गाडीवर जाईल, तुझा चालत.
आई, मी शाळेत पहिला नंबर आला माझा.
छान, जा स्वयंपाक गरम कर, भाऊ येईल त्याला वाढायला.
आई, मी पास झालो.
छान. अहो, ऐकताय का? आपला राम पास झाला. परी झाला का?
हो.
राम, माझं डोकं दुखतंय, गोळी आणून देशील का?
नाही, मला क्रिकेट खेळायला जायचंय.
आई, काय झालं?
माझं डोकं दुखतंय.
मी चेकून देऊ का?
वाटतंय की मी आजपर्यंत तुला लाड करत नव्हते. मी सारखी रामलाच लाड करत होते. आजपासून माझ्याकडून दोघांनाही समान वागणूक मिळेल.
मुलगा मुलगी एक समान,
दोघांनाही शिकू छान.
छान.